राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात Chhatrapati Shivaji Maharaj market yard Lasalgaon, Pimplgaon Baswant, Indore Mandi, Bengaluru व हैदराबाद येथील तसेच solapur येथील आजचे म्हणजे दिनांक 19 सप्टेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज कांद्याचे भाव कसे बदलले आहेत सविस्तरपणे अगदी थोडक्यात जाणून घेऊयात. सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या lasalgaon येथून. lasalgaon येथे 549 वाहनांमधून पहिल्या सत्रासाठी कांद्याची आवक आली होती. 400 रुपयापासून 1515 रुपये क्विंटलपर्यंत lasalgaon येथे आज कांदे विकले. तर सरासरी कांद्याचा भाव 1100 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा lasalgaon येथे आज विकलेला आहे. lasalgaon येथे कांद्याचे भाव आज कमी झालेले आहेत. तर pimplgaon baswant येथे 547 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 600 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1150 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी 400 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी 600 रुपये क्विंटलपर्यंत आज pimplgaon baswant येथे गोल्टी विकली आहे. तर मित्रांनो, pimplgaon baswant येथे हे कांद्याचे भाव आज कमी दिसून येत आहेत. तर induor Mandi येथे आज 40 ते 45 हजार गोण्यांची आवक आली होती. छाटण 200 ते 250 रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टी 200 ते 300 रुपये क्विंटलपर्यंत विकली. हलका गोल्टा 250 ते 300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टा 500 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदा 600 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर कांदे 950 ते 1050 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर एक्स्ट्रा सुपर कांदे 1050 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत आज induor Mandi येथे विकलेले आहेत. तर मित्रांनो, पाहूयात solapur येथील परिस्थिती. solapur येथे आज 100 कांदा गाड्यांची आवक आली होती. बिग साईज कांदे 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 600 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकली. पांढरा कांद्याच्या 15 गाड्याची आवक आली होती, तो 700 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवीन लाल कांदा 200 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवीन गरवा कांदा 500 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज solapur येथे विकलेला आहे. तर पाहूयात हैदराबाद येथील परिस्थिती. हैदराबाद येथे 120 गाड्यांची आवक आली होती. हैदराबाद येथे कांद्याचे 1-2 लॉट 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा 800 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर बेंगलोर येथे आज 55,751 गोण्यांची आवक आली होती. कर्नाटकाच्या नवीन कांद्याची 20,000 प्लस गोण्याची आवक होती. यामध्ये 40% कांदा चांगला होता, तर थोडासा खराब अनक्वालिटी कांदा 60% होता. क्वालिटी कांदा 600 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. अनक्वालिटी कांदा 100 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे 1-2 लॉट 2100 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1800 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.